तेवढं अंतर करणं सहजासहजी शक्य नाही, मात्र साईबाबांप्रती मोठी आस्था त्यांची आहे, त्यामुळे त्यांना हे शक्य झाले. आपण त्यांचा यथोचित सत्कार केला आहे, काय सांगाल?
सांगण्यास खूप आनंद होत आहे की साईबाबांची महती, साईबाबांवर असलेला प्रति अतिशय दृढ असा विश्वास या माणसाच्या नावातच आहे. हे आमचे मित्र विश्वास भाऊ हे वाडा मुंबईच्या ठिकाणी असलेला हे वाडा तालुका आहे, या तालुक्यातून ते साधारण 220 किलोमीटर पळत येऊन म्हणजे नॉनस्टॉप ते या ठिकाणी 29 तासाचा प्रवास करून ते या शिर्डीमध्ये दाखल झालेले आहे. अतिशय खडतर असा प्रवास, म्हणजे आपण जर एखाद्या वारीला गेलो तर आपल्याला त्या ठिकाणापर्यंत पोचायला 220 किलोमीटर पोचायला कमीत कमी 4 ते 5 दिवस लागतात, तर यांनी ते 29 तासात पूर्ण केलं आहे. तर त्यांची साईबाबांबद्दल असलेला विश्वास आणि त्यांची भक्ती पाहून मला अतिशय आनंद झाला आणि मी साईबाबांचरणी प्रार्थना करेल की यांनी असंच मोठ्या मोठ्या ठिकाणी जाऊन मोठ्या मोठ्या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेऊन आपलं नाव रोशन करावं. तसेच साईबाबाचरणी प्रार्थना करेल की त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला आणि त्यांना खूप असे आशीर्वाद साईबाबांचे आहेत. मी साईबाबांचरणी प्रार्थना करेल की ते अतिशय मोठमोठ्या जबाबदारी घेऊन ते पुढे यशस्वी होतील अशी मला आशा आहे.
दादांच्या हस्ते त्यांचा योग आला सत्काराचा, काय सांगाल?
योगायोग असा झाला की शिर्डीमध्ये साई चरित्र पारायण सुरू आहे. श्रावण महिना असल्याने आज साई चरित्र पारायणाचा 6वा दिवस आहे. योगायोगाने या आपल्या माजी खासदार शिर्डीचे युवा नेतृत्व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे या पारायणार्थींना शुभेच्छा देण्यासाठी आले होते आणि तेवढ्यातच हे या ठिकाणी मला माहिती मिळाली की हे आज या ठिकाणी पोहोचणार आहे. तेव्हा मी दादांना एक विनंती केली की असे असे साई भक्त आहे आणि ते 220 किलोमीटरचा प्रवास करून साईबाबांच्या दर्शनाला येत आहे. तर त्यांनी लगेच मला सांगितलं की आपण त्यांचा सत्कार करण्यासाठी जाऊ आणि ते लगेचच या ठिकाणी सत्कार करण्यासाठी आले आणि दादांनी येथे येऊन त्यांना शुभेच्छाही दिली.